ओय मित्रांनो, बघू शकता आम्ही आलो होतो आता घनदाट जंगलामध्ये, मॅन वर्सेस वाईल्ड. अय भाऊ, येतं तर गेलं का भाऊ खाली डायरेक्ट कार्यक्रम होईल आपला. अय यार, येत पाहिजे का आपल्याला? बघू शकता कॅमेरा पकडे आहे. अय पळा पळा, ओय धरलं धरलं पकड, चला भाऊ, अय पळा. Hello guys, welcome back to another video. मित्रांनो कसे आहेत सगळेजण? बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ चालू केला आहे. तर चला आता पवायला जायचं, आज ऊन लय पडलंय, let's go. बघू शकता मित्रांनो, तीन टपूचे घेऊन चाललो सोबत. हे टपूच आहे. तर चला आता मस्तपैकी उड्या टाकूया ते मध्ये. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला पाहायला आवडतं का नाही मित्रांनो, आणि सपोर्ट करा भावाला, सबस्क्राईब करा युट्यूब चॅनल. बाय मी लाडाची ग लाडाची काय रे पाडाची.
याला कुठं नेऊ नाही भाऊ याला, लय चुकत आहे.
मित्रांनो आम्हाला जायचं होतं एरियात पाहायला, पण या रताळ्यांमध्येच म्हणते खा खाणे जायचं, खाणे जिरोळा फिरोळा असलं तर हे ना आपल्या चड्डीत घुसला तर काय करायचं? हिरोळा हिरोळ्याचं का सोपं आवड का सोपं काम असतं का हिरोळा म्हणजे काय जोक आहे काय?
आपल्यासारख्या माणसाला नाही झाले.
इकडं कुठं अय अय मित्रांनो, मी काय म्हणतात ना ते, अय इकडं कुठं आहे बाबा, इकडं कुठं आलो? अरे बाप, इडली गाडी, अरे बाप.
लागला एक तर वजन आमची अशी मित्रांनो.
आता हे इथं काय होतं काय नाही, दगड होता काय इथं? दगड होता का काय होता काय नाही मित्रांनो, लागलं गाडीला, गाडीचं काहीतरी कार्यक्रम झाला काय काय गाडीचा काय होतं,
दगड होता हा बारीक दगड होता, दगड. अरे बारीक दगड होता.
बारीक दगड होता मित्रांनो, काय अडचण नाही. चला चाललो होतं, मला धाक पाडला होता गाडीचं काही सिलेंडर फुटत काय आणि माझ्या अंडर बँड फुटत काय.
अरे कृष्णा
तर मित्रांनो हे बघू शकता ना, इथं काय लावलंय, राजमा पेरलाय मित्रांनो, राजमा राजमा चावल राजमा पेरलाय.
बरं हे राजमा पेरला.
आणि पवायचं म्हणलं की दोघाला तर लई उत्साह येतो, जसं काय म्हणजे पवायला जायचं म्हणजे इथं कुठं एकाला यालाच जायचंय. आणि असे काही दुसरे उद्योग करणार नाही, फक्त पवायचं हे ते. हा माकड चाळी जमते तुम्हाला, फक्त माकड चाळी आहे रे. तर आता हे बघू शकता काय करायचंय.
अय अय इकडे इकडे
हा चला रे, काय विषय बघू यांचा.
खाणीचे मालक.
हम्म काय हां
ते तीन गुरं सोडायची, पाणी पाजायचे आणि तोवर मी आलो, मग ते बदलून बांधतो.
हां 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 हां
हो मा भाऊ काय दुखत, पाय दुखत का?
काय ते बाबा, बा- भाकर खाल्ली न पड लागला डोळा तसाच अन काहीच नाही, झोपला मग काय.
हम्म हां अजून
गोरं पण बांधायचे काय? अरे पाणी कुठे?
एक क्वार्टर जास्त झाली.
पहिलं नाही देखील तिथंच खतानी पैसे बांधायचे.
बरं काय अडचण नाही. मग मारित नाहीत ना?
तर मित्रांनो चला, हे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे असं वाटतं मला, वैयक्तिक वाटतंय.
नाही नाही.
पण जाऊन त्याचा कसं माहिती आहे का, मोठा तुम्हाला पण एन्जॉय एन्जॉय शेतातले दिवस तुम्हाला कळले पाहिजे कसे असतात लोक, काय करतात काय नाही.
शेतात शेतात लोक शेतात लोक काय करतात काय नाही हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि गावाकडचं जीवन हे तुम्हाला कळलं पाहिजे. रताळ्यांनो, सिटीमधले लोक तर व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब करता माझ्या यूट्यूब चॅनलला. आठवड्यातून एक दोन व्हिडिओ,
अय भाऊ, तुला भाऊनी वॉर्निंग दिली. खाण्यात खाण्यात मुतू नको म्हणले बरं का.
आठवड्यातून लय त्याला एकच व्हिडिओ, आठवड्यातून लय त्याला एक.
खाण्यात मुतू नको, खाण्यात मुतू नको,
खालीत मुतू नको म्हणले ते, उतरू नको नाही म्हणले, मुतू नको म्हणले, खाण्यात मुतू नको म्हणले.
मुतू नको ना मग.
अरे बाप, हे खाणे का काय हे काय?
हा खान नाही. इथे इथे ये रे.
ओय मित्रांनो बघू शकता आम्ही आलो होतो आता घनदाट जंगलामध्ये, मॅन वर्सेस वाईल्ड. तर मॅन वर्सेस वाईल्ड आणि ह्यो कोण आहे? मॅन आहे का वाईल्ड आहे?
हे काय हे मॅन हे वाईट आहेत.
ह्यो मित्रांनो मॅन, ह्यो वाईल्ड.
अरे कृष्ण वास
ओय कसं बघू तो येऊ, अरे बाप
अरे कृष्ण वास लई.
यार येत पाहिजे का आपल्याला मग
एक मोठा एखादा आता संध्याकाळीचा होईन.
गप इथं खायचं मांस. अरे आयो बघा पाहिलं की रताळी. अरे विचार बदला, जग बदलेल.
अरे ते मारीत नाही कृष्ण नक्की मग तर.
सोडायचं कधी सोडायचं
हा हा हा
कमून.
त्यांना तिथं खाण्यापाशी बांधायचे.
तर मित्रांनो हे बघू शकता,
खाण्यात पावाच तिकीट लागलं आम्हाला.
हे बघू शकता कॅमेरा पकडे आहे. ओय पळा पळा, ओय धरलं धरलं पकड. अरे बाप, अरे काय झालंय, कम पळाल तो मागे ते. ओय मी चाललो भाऊ. अरे बाप चला भाऊ, अरे पळा. ओय मित्रांनो हे पाहिलं की हे हे एकलं बेकार आहे भाऊ. अरे बाप, अरे बादली पाडली बहिणी, अरे बादली पाडली बहिणी. ओय आलं माझ्याकडे आलं, ओय आलं, अरे पळ पळ कृष्णा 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 पळ कृष्णा पळ. अरे बाप बादली बादली.
अरे येऊ धर ना.
ते मित्रांनो ते तिकडे बघा, ते एक जण तर डायरेक्ट कार्यक्रमच झाला त्याचा. भाऊ मी जातो भाऊ इकडून इकडं. ओय माय माग आली, चल पळा भाऊ. आयला बैल तर काय येतं वाट लावायची बघत येत आमची. यार हे मार्क आहे रे भाऊ.
अरे मारीत नाही ते तुम्हाला, घाबरत नाही तुम्हाला उलट ते.
पाय होय होय, अरे मागून माय माग माग येईन. <laughs> कशी वाट लागली. अरे बाप मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे गोरे नाही काय, गोरे तांबडे गोरे तरी बरे, हे पांढरे गोरे लय येड्या गांडीची. <laughs> अरे बाप काही नाही, काय अडचण नाही. आपण मित्रांनो आम्हाला ज्या खाणीमध्ये पोहायचं आहे, थोडक्यात तुम्हाला सांगायचं काय माहिती का, आम्हाला ज्या खाणीमध्ये पोहायचं आहे ती खाण जवळ आली आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला ती खाण दाखवतो. थोड्याच वेळात म्हणण्यापेक्षा लगेच दाखवतो. हे बघू शकता ह्या खाणीमध्ये आम्हाला पोहायचं आहे आणि ही खाण या प्रकारे. हा बघ हो यार, घाण पाणी राव येतं. हा खरंच घाण आहे. हा बघ कुठे, हा बघ घाण पाणी आहे मित्रांनो. हा बघ, तुम्ही कमेंट करून सांगा पाणी चांगलं आहे का नाही. हा हा बघ कुठं चांगलं आहे रताळ. हे बघ, हे रताळ म्हणलं पाणी चांगलं आहे आणि इथपर्यंत घेऊन आलाय. बघ तुला म्हणतो तुम्ही एरीत जायचं म्हणून. बाई पण भावा एक्सपिरियन्स सांग आपल्या फॅन्सला, आपले लय लोक बघत आहेत.
भावा बैलापासून सावध राहा बस, एवढा एक्सपिरियन्स आपला.
कसं काय उधळला माग लागा, कसं काय बैल लागला?
आता बघितलं नाही का तू?
बैल म्हणजे मागं कसं काय लागला?
काय म्हणलं?
बैल मागं कसं काय लागला?
हा, आता काय सांगू? <laughs> हातभर हातभर करा.
होय आणलं एक रताळ्याने या का.
अय, किती
तर मित्रांनो दसऱ्याचं सगळे कपडे बिपडे धुवून टाकलेले आहेत.
साईडला घे. मी जात नको घाल तरी.
बघे सकाळी
अय मित्रांनो, होय पुढे उलसक.
दसऱ्याचे कपडे मला घामाला भावा. दोन मिनिट कॅमेरा पकड आपला.
एकच सेकंद एवढा एकदा या- याचा पकडीतो ना ते, सॉरी, हे बैल पकडीतो ना एकदा.
क्या क्या बोल रहा है, समझ में आ रहा है आपको? समझ में आ रहा है ये क्या बोल रहा है? ओए खाली काय बांध दे, बांध
बांध बांध टांगड्याला बांध, टांगड्याला बांध, टांगड्याला.
कुठं बांध, लाज वाटते तुला चांगल्या म्हणायला.
ते दोन्ही टांगड्याला दोन बांधे ना सोडून दे.
अरे आता बैल बैल पळाला तो मागे तर पार वाट लागली तुही याच्या मागे पळाला आणि चांगल्याला मारणार बैल.
मी माया माग नव्हतं बाळा, त्याच्या माग. बांधव बांधव भाऊ
इंस्टाग्रामला लाईव्ह लाईव्ह जावं का मला वाटतं. अय थांब मग मग एवढा घाबरत नाही मी, बरं तसं म्हणलं नाटकं थोडे करतो.
भाऊ बांधायचा कुठं?
आहा, तर मित्रांनो मित्रांनो ए माझ्या मित्रांनो पावायचं झालंय मित्रांनो. चलावर चला इथं कुठे ना. ओय बाई ड्र. अयो, घाण किती इथं तोंडात जाईल बघ घाण.
अय मसाले चल ना बाहेर. अय अय मशे चल ना बाहेर.
तर मित्रांनो आता माझं पवाय झालंय. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. बाय मित्रांनो.